उद्धव ठाकरेंनी केली नारायण राणेंची मिमिक्री. हिंदीत असं काही बोलले की पत्रकार परिषदेत एकच हशा पिकला. व्हिडिओ होतोय तुफान viral. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिंदी को
रद्द कर दिए. साथ ही
मैं हिंदी में बोलिया. हिंदी को मैं हिंदी में बोलिया.
रद्द कर दिए. साथ ही
हिंदी भाषा विषय लागू करण्याचे दोन्ही शासन निर्णय रद्द झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत घेत म्हटले की, आज पूर्ण राज्यभर हिंदी सक्तीच्या विरोधात आंदोलन केलं. सर्व मराठी भाषिकांनी केलं. सरकारने काढलेल्या अजब GRची होळी केली. मराठी भाषा समितीने जे आंदोलन केलं होतं त्यात मी सहभागी झालो. आज महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात आंदोलन झालं. मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची शक्ती हारली आहे, सक्ती हारली आहे. मराठी माणसाने ताकद दाखवली तर सरकार मागे हटतं. पुढं पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंना हिंदीतून प्रश्न विचारण्यात आला. यावेळी उद्धव ठाकरेंची हिंदी ऐकून सर्व पत्रकार हसू लागले. मैं हिंदी में बोल्या असं बोलताच पत्रकारांना हसू आवरेना. उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंची नक्कल केल्याचं बोललं जाते. बाळासाहेबांनी देखील एका सभेत राणेंच्या हिंदीची नक्कल केली होती. त्या सभेची सर्वांना आठवण झाली.
हिंदी को
रद्द कर दिए. साथ ही
मैं हिंदी में बोलिया. हिंदी को
रद्द कर दिए. साथ ही
मैं हिंदी में बोलिया.
सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान viral होतोय. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.